नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि आज बघा ही आपण भोगीची भाजी बनवणार आहे आणि भोगीच्या भाजीमध्ये काय काय भाज्या वापरल्या जातात त्या सर्व मी घेतल्या आहेत. हे बघा, सर्व भाज्या तुम्हाला दिसत आहे. ह्या सर्व भाज्या मिळून मी काळ्या मसाल्याची अशी मस्तपैकी भाजी तयार करणार आहे आणि कशी होती ती नक्की तुम्ही कमेंट करून सांगा आणि शेवटपर्यंत video बघा. आणि ह्या ज्या आपण आहे ना याला आपण खेंगटाची भाजी असं म्हणतो आमच्याकडे, तर तुमच्याकडे काय म्हणतात नक्की सांगा. तर आता ही आपली खेंगटाची भाजी आहे, कशी होईल, खूप अशी मस्त लागणार, कारण इतक्या साऱ्या भाज्या म्हटल्यावर विचारूच नका, तिची चव आणि टेस्ट अप्रतिम येणार आणि सगळ्या भाज्यांची चव मिळून अशी वेगळीच असं टेस्ट तयार होणार आहे आज. आणि खूप अशी निरोगी, हेल्दी आणि पौष्टिक अशी ही भाजी आपली आज होणार आहे. त्यासाठी हा सर्व मसाला मी घेतलाय आणि खास करून मी तीळ टाकले आहे आज. हे बघा, हा सर्व मसाला आहे आणि आता हा सर्व मसाला मी तव्यावरती भाजून घेते आणि भाजताना मग तुम्हाला दाखवते. हे बघा, तव्यावरती हिरवी मिरची आणि कांदे टाकले आणि याला मस्त लालसर होईपर्यंत भाजून घेते आणि मग थोडा हळूहळू करून एक एक मसाला सगळा भाजून घेते. आणि कांदे आणि मिरच्या एकत्र जर टाकले ना तर मिरच्या अशा तडतड उडत नाही, त्यामुळे दोन्ही कधी पण एकत्र भाजा की ज्यामुळे मिरच्या बाजूला उडत नाही आणि व्यवस्थित सगळं भाजलं जातो मसाला. तर हे बघा, हा कांदा भाजला आहे, आता याला मी काढून घेते. किती उडत आहे. मसाला आपला आता भाजून झाला आहे आणि आता हा सर्व मी मिक्सरच्या भांड्यात टाकते आणि मिक्सरमधून बारीक करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर हे बघा, हे बिबीची फुलं आहे आणि हे फुलं जे आहेत ना हे मी भाजीत टाकणार नाही, तर हे मी काढून घेते आणि बाकीचे सर्व सामानाची मी भाजी करणार आहे. काही भाजीपाला ज्या भाज्या होत्या ना त्या स्वच्छ धुवायच्या होत्या त्या मी धुवून घेतलेल्या आहेत आणि ह्या ज्या भाज्या आहेत ना ह्या मला धुवायच्या नाही, तर ह्या मी अशाच याच्यामध्ये टाकणार आहे तेलामध्ये. तर हे बघा, कढईमध्ये तेल घेतलं आणि आता ह्या तेलामध्ये ह्या भाज्या मी टाकते. हे बघा, या धुतलेल्या भाज्या पण मी टाकते.
चवीनुसार मीठ टाकते भाज्यांना आणि त्यांना चांगलं परतून घेते. परतल्यामुळं काय होतं तुम्हाला माहिती आहे, भाजी ही खायला चवदार लागते. आणि ह्या तर ह्या भाजीमध्ये जर मीठ टाकलं ना तर ह्या सर्व भाज्यांना मीठ मिसळतं आणि मग ती भाजी जी आहेत ना ती खायला चवदार लागते. म्हणून मी ह्या भाज्यांना नेहमी माझ्या भाजीमध्ये तुम्ही बघा मी जेव्हा भाजी फोडणीला तेलामध्ये टाकते त्याच्यात मीठ टाकत असते. आणि आता ह्याला चांगलं परतून घेणार आहे मी तेलामध्ये एक दोन मिनिट असं एक मिनिट तरी चांगलं परतून घेईन मी. हा आपला जो मसाला आहे तो मी मिक्सरमधून बारीक करून घेतलाय. तर आता आपली ही जी खेंडकाची भाजी ना खूप छान होणार आहे आणि मला तर खूप आवडते, मुलांना सुद्धा माझी आवडत असते. काय मम्मी म्हणत असतात आपण जी संक्रांतीला करतो ना भाजी भोगीच्या दिवशी ती भाजी कर मम्मी, मला लय आवडते. आणि मस्तपैकी भाकरी करणार आहे मी ती लावून बाजरीच्या. आता बघा आपल्या ह्या ज्या भाज्या आहेत ना चांगल्या तेलामध्ये परतल्या आहे. आता यामध्ये मी मसाला टाकीते. हा जो मसाला बारीक केलाय ना तो टाकते मी आणि याला पण चांगलं व्यवस्थित एखादं मिनिट परतून घेते मी. आणि दिसतानाच बघा काय भारी दिसते आणि तरी पण लगेच भाजीला दिसत आहे. ह्या भांड्यामध्ये आपला मसाला होता आणि आता याला धुवून घ्यायचं. ते हे बघा सगळा मसाला व्यवस्थित धुवून निघला आहे. कशी वाटली ट्रिक नक्की सांगा. आणि आपला मसाला बघा किती मस्त परतलाय. आता सगळ्या भाज्या आणि मसाला असं जीव एकमेकामध्ये त्यांचा असं पूर्ण मिक्स झाला आहे, टेस्ट त्यांची आली. आणि आता यामध्ये मी थोडीशी हळद टाकते. हे बघा थोडीशी हळद टाकली आहे. मी पुन्हा मिक्स करून घेते.
लई छान वास येतोय मम्मी,
हे बघा दादू
लई छान वास येतोय.
येतोय नक्की, इकडे बघ लाईट आहे ना.
हा नक्की. मम्मी बोर डेगले कस काय टाकले?
हा
डेगले का पण टाकायचे नाही बोर?
नाही चांगले होते ना ते, आपण बोरच अशा घेतानाच पप्पांनी खूप छान आणलेले, त्याच्यामुळे ते खराब नाही.
नाही नाही, म्हणजे असे बारीक बारीक तुकडे करून टाकायचे.
तसं नाही, सगटच टाकत असतात बोर. तर बघा भाजी चांगली परतली आहे. तर आता यामध्ये मी काळा मसाला टाकते. हे बघा आणि मसाला मी एकदम थोडाच टाकलाय, कारण ह्या भाज्यांना आल म्हणजे भरपूर असे इतके पदार्थ आहे ना, यांना जास्त मसाल्याची सुद्धा गरज नाही. त्यांचाच इतका मस्त खमंग असा वास येत आहे ना, त्यामुळे एकदम थोडा मसाला वापरलाय मी. थोडी कोथिंबीर टाकली मी आणि नंतर वरून पण टाकणार आहे. हे बघा किती भारी भाजी दिसते, एकदम कडन तरी आली आहे. आणि आता यामध्ये पाणी टाकते मी. आणि आपल्याला बाजरीच्या भाकरीसोबत भाजी खायची म्हणजे थोडीशी जास्तच करणार आहे मी. आणि मुलांना पण खूप आवडते ही भाजी भोगीची, पण जास्त म्हणजे खूप पातळ पण नाही करायची आपल्याला, की ज्यामुळे ती चांगली लागणार नाही. आणि आता यामध्ये मी अजून पाणी टाकत आहे. आणि हा माझा कोणी video बघत असेल तर नक्की मी माझ्या यूट्यूब फॅमिलीला सांगणार आहे की तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मला सपोर्ट करा, की जेणेकरून मी अजून चांगले चांगले video बनवण्याचा प्रयत्न करीन. की म्हणजे होतं काय, माझ्याकडे जास्त साहित्य नाही आहे video बनवण्यासाठी, सामान नाही आहे, तर एका असं सध्या मी आहे असंच बनवत आहे. पण जसं जसं आपलं चॅनल पुढं ग्रो होईल तसं तसं अजून video क्वालिटी वगैरे भरपूर गोष्टी अजून चांगल्या होत जाईल. तर तुम्ही ह्या माझ्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, शेअर करा, की ज्याला ज्यामुळे मला मोटिवेशन मिळेल video बनवण्यासाठी असे चांगले चांगले. आणि मी माझ्या परीने सर्व प्रयत्न करत आहे की चांगले video बनवण्याचा. आणि होतं काय माहिती आहे का, एक वर्ष दोन वर्ष झाले तशी मी video बनवत आहे, पण म्हणावं तसं अजून चॅनलला मला अजून सपोर्ट मिळालेला नाही आहे. तर प्लीज मला सर्व माझी सर्वांना विनंती आहे की चॅनलला मला सपोर्ट करा व्हिडिओला, आणि मी अजून चांगले चांगले video करण्याचा प्रयत्न नक्की करेल. कारण हे बघा जास्त पातळ पण नाही भाजी आपली, अजून शिजायची पण आहे आणि शिजायला पण पाच मिनटं वेळ तर लागणार आहे. आणि मग शिजल्याच्या नंतर आता ही भाजी मी तुम्हाला दाखवते. आधी चवीनुसार मीठ टाकून देते भाजीला मी. आणि आपण अगोदर मीठ टाकलेलं असल्यामुळे मी आता थोडंच मीठ टाकणार आहे की भाजी आपली खारट लागायला नको. आणि शक्यतो आम्ही सुकी भाजी बनवत नाही, मी पातळच भाजी बनवत असते, कारण मुलांना पातळ आवडते भाकरीबरोबर. आणि लहानपणापासून आईकडं मी अशीच भाजी शिकलेली आहे, तर ही माझ्या आईकडनं शिकत आलेली ही अशी भाजीची माझी recipe आहे. तर नक्की सांगा तुम्हाला माझा आजचा video कसा वाटला आणि व्हिडिओला like share subscribe करा.
आणि तुम्हाला जर काही टिप्स द्यायच्या असेल मला तर त्या पण देत जा, म्हणजे त्या मी फॉलो करत जाईल आणि त्यानुसार मी थोडंसं चेंज करत जाईल.
तर हे बघा, ही आपली खेंगटाची भाजी झाली आहे आणि बघा किती मस्त दिसत आहे आणि कडाने बघा किती मस्त मसाला आहे. आणि
भाजी उकळी आल्याच्या नंतर मग तुम्हाला दाखवते. जवळजवळ उकळी यायलाच लागली भाजीला.
ह्या मसाल्यामुळे म्हणजे ही भाजी एकदम चवदार होते आणि खूप छान लागते. तर बघा ही अशी मस्त भाजी तयार झाली आहे आणि आता तिळाच्या भाकरी करते. आणि हे बघा पीठ घेतलं आहे मी आणि त्यात पाणी टाकलं पीठ मळायसाठी. मला video घ्यायचा आहे. आणि मग हे बघा आता भाकरीमध्ये पण मी तीळ टाकणार आहे, हे बघा. आणि आता हे पीठ मळून घेते आणि मग थांबते दाखवते थापताना. तर हे बघा माझं ह्या पद्धतीने पीठ मळून झालं आहे. आता मी भाकर थापते. तर हे बघा ह्या पद्धतीने मी भाकर थापली आहे. आणि आता ह्या भाकरीवरती ना हे बघा अशी मस्तपैकी तीळ टाकते. हावरी पण म्हणतो आम्ही याला. हे बघा, आणि याला अशी दाबते म्हणजे ती निघणार नाही. आणि आता ही भाकर मी तव्यावर टाकते. तर हे आणि आता याला मी पाणी लावते आणि एका हातात फोन धरलेला आहे मी, त्यामुळे मग जरा मला थोडं थोडं पाणी घेऊन लावते मी, जास्त नाही घेते, कारण भाकरीला जास्त पाणी लावलं ना ती एका बाजूने मग हे होते, असे उलथत नाही आणि कडक होत नाही भाकर. आणि आता हे बघा याच्यावरती अशी हावरी लावते, टाकते मस्तपैकी. ही जी ती आहे ना हे बघा मस्त सगळीकडे अशी चोळून दिली भाकरीला. आणि आता ह्या भाकरीला मी उलटते. तर हे बघा आपली मस्त भाकर ह्या बघा कशी झाली तीळ. हे बघा आता भाकरला ना मी उलटते. आणि हे बघा किती मस्त भाकर झाली आहे. तिला थोडीशी खालच्या बाजूने चांगलं भाजून घेते, म्हणजे आपण उलटी केली का तिला व्यवस्थित भाज म्हणजे पुन्हा पलटी करायची गरज येणार नाही. तर ही बघा आपली भाकर आता इकडून चांगली भाजली आहे. आता हिला अशी पालथी टाकीते मी तव्यावरती आणि थोडा वेळ तिला चांगली अशीच ठेवते, दोन तीन सेकंद, ती बरोबर भाजून निघल मग. तर हे बघा ह्या पद्धतीने आपली भाकर झाली आहे. ही आहे आपली तिळाची भाकर आणि ही आहे आपली भोगीची भाजी. आणि हे बघा थोडीशी कोथिंबीर टाकते मी, थोडीशी टाकणार आहे.
आणि आता ही भाजी मी सर्व करते. किती मस्त भाजी झाली आहे आणि खूप अशी घट्ट भाजी आहे. हे बघा, हे बघा अजिबात पातळ भाजी नाही, खूप घट्ट भाजी झाली आहे. भाकर घेतली आहे आणि कांदा घेतला आहे आणि हे बघा टमाटे घेतला आहे आणि आपलं हे ताट झालं आहे. आणि तुम्हाला आजचा video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.